किमान वेतन, किमान वेतन, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, सर्वांना दरमहा पेन्शन, सर्वांना दरमहा पेन्शन, मानधनीचा GR तात्काळ.
कर्मचारी संघटना शेवगाव तालुका यांच्या वतीने आज आम्ही इथं पंचायत समिती शेवगाव समोर निदर्शने करत आहोत. आमच्या राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड राजू देसले यांना पंतप्रधान दौऱ्यामध्ये भेट घेण्यासंबंधी अटक करण्यात आली. या घटनेचा आम्ही आशा कर्मचारी संघटनेकडून जाहीर निषेध करत आहोत आणि शासनाने आम्हाला 15,000 मानधन दिलं आहे असं फक्त हे गाजर दाखवूनच त्यांनी ते स्टॉप केलेलं आहे. तर आम्हाला त्याचा GR निघाव, आम्हाला पेन्शन लागू करावं इत्यादी मागण्यासाठी आजपासून आमचा बेमुदत संप आहे आणि सर्व राज्यभरातील आशा कर्मचारी या संपात सहभागी आहोत असं आम्ही सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. धन्यवाद.
मी PSC घोटणमधील आशा गीता थोरवे आहे. तर आमची प्रमुख मागणी आहे तर आम्हाला मानधन नको, वेतन हवे. आम्हाला 18,000 रुपये वेतनाची जी मागणी आहे ती शासनाने आम्हाला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करावा. आणि जो 9 नोव्हेंबर रोजी 7,000 रुपये मानधनात वाढ केली आहे त्याचा GR काढल्याशिवाय आम्ही हा संप मागे घेणार नाहीत. आणि तसेच आमच्या संघटनेचे राजाध्यक्ष राजू देसले यांना विनाकारण जी अटक केली गेली आहे ती त्यांना लवकरात लवकर सोडण्यात यावं ही आमच्या सगळ्या भगिनींच्या तर्फे.